आम्हाला चार दिवस या पावसानं अवधी दिला तर रात दिवस करून आम्ही भाता कापू.
एक तर शेती होत नाही. हां, आता तो भात होतो, ते बिचारे आपले <clears throat> भात कष्टानं करतात आणि पावसानं या पद्धतीनं सगळा भात आता संपवून टाकलाय. आता असाच पाऊस चालू राहिला तर पुन्हा ओळ्या
हा एक पेज आहे मामा, फेसबुकवरचा आहे.
रुजतील. मामा, नाव काय तुमचं?
काशीराम सोनू लिबे.
लिबे काय?
हां, भिल्यातले.
तुम्ही गावकरी भिल्यातले? हे भिलेच गाव ना?
हो, भिले गाव.
हां. किती तुमच्या पिढ्या आहे इथे?
इथे आमच्या तीन चार पिढ्या.
होय काय?
हो.
आणि हे आता तुमचा भात कुठे आत आहे तिकडे?
हो, त्या साईडला आहे.
हां
ती नारळी झाडं आहेत ना, त्या साईडला.
हां,
तिकडे फुल पाणी आहे, एवढं पाणी भरलेलं आहे.
होय. मग हे कि- हे पहिल्यांदाच झालंय बऱ्याच वर्षांनी का?
अ, पहिल्यांदाच झालेलं आहे बऱ्याच वर्षाने.
पहिल्यांदा.
नाहीतर असा पाऊस यायचा आणि निघून जायचा, पण यंदा तो सगळा हे करून टाकलं नाही.
हां हां.
हं.
पूर्वी इथे त्या गोल होड्या होत्या बघा, गोल टोपलीसारख्या, त्या बंद केल्या काय आता?
हां.
त्याच्यातून जायचं नाही. इथे ऍक्च्युली आम्ही ज्या वेळेला यायचो त्यावेळेला त्या हम्पीला गोल अशा टोपल्या असतात ना, ज्याच्यातून जलवाहतूक चालते, त्या इथे होत्या, दोन होत्या.
हम्म, हम्म, हम्म. हा.
आज दिसत नाहीये, म्हणजे का ती गायब झाली, बंद केलं त्यांनी.
नेले असतील, नेले असतील किंवा बंद केलं असेल.
पण त्या गोल टोप्यातून तो प्रवास करायचे इथून असा पूर्ण लोक आणि आपल्या शेतात जायचे. म्हणजे याच्यातून सेम हम्पी स्टाईल किंवा ते व्हिएतनामला पण लोक त्यासाठी का जातात.
व्हिएतनाम व्हिएतनाम आपण रील मध्ये वगैरे बघतो बऱ्याचदा, त्या गोल टोपले असतात आणि ते लोक त्यातून प्रवास.
हा <clears throat> बघा, चार पाच वर्षापूर्वी अगदी.
हो, बरोबर आहे.
ते काय झालं, बंद झालं?
ते ते ब- त्या होड्या नव्हत्या, हे द धरणाचे दरवाजे होते, त्या झाकणं होती, त्याच्यामध्ये बसायचे ते.
हा नाही, एक हा त्याची झाकणं होती काय, आणि त्या झाकणामध्ये बसायचे आणि त्याच्यातून जायचे आपापल्या शेतात.
हो. हो. हो.
<laughs> ही आयडिया भारी केली होती.
हां.
धरणाच्या झाकणाचीच हम्पी बनवलं होतं आणि हे केलं होतं.
हां.
मग आता मला सांगा, हे तुमचं अंदाज काय आता, काय पाऊस जाईल ना जाईल, तुमची पिढ्यानुपिढ्याचा अंदाज?
हं. <chuckles> पिढ्यानपिढ्याचा म्हणजे काही अर्धा तो अ, कुजूनच जाणार आहे, कुजून जाणार.
होय? अरे बापरे.
म्हणजे ते पाण्यामध्ये लोंब पडले असे झाले, त्यामुळे ते कुजणार खाली पेंड्यासकट.
हां हां हां,
<chuckles>
आता तुमचं दर वर्षाचं जे उत्पन्न असतं ते भात शेतीवरती आहे.
अरे बापरे.
हो, भात शेतीवरती.
मग आता हे जे नुकसान झालंय, मग ते आता तुम्ही कसं भरून काढणार किंवा मग पुढे काय तुमची काय अपेक्षा आहे किंवा सरकारकडून काय अपेक्षा आहे किंवा अजून काय वेगळ्या पद्धतीनं असं?
आता हे नुकसान पैशात मोजायचं झालं तर किती वेळ जाईल?
काय?
कष्टाचं सोडून द्या, कष्टाची किंमत नाही करतायत तरी.
हं. तरी माझं तरी चार खंडीपर्यंत शेती आहे.
हां, अरे बापरे.
चार खंडी शेती आहे माझी.
हां
हं.
त्यातली बहुतेक बहुतेक नाबाद झाली.
हां हां हां
हं. म्हणजे चांगली पिकाळू शेती नाबाद झाली, पाण्याखाली गेली अशी.
हां बापरे. आता मला सांगा, एक पायली म्हणजे तीन किलो, एक पायली म्हणजे तीन किलो, बरोबर?
एक पायली म्हणजे तीन किलो. हो हो, तीन किलो. हं, हं. हं.
एकशे चाळीस पायली म्हणजे चौदा गुणिले तीन म्हणजे किती झाले?
हं.
अठ्ठावीस नि दहा अडतीस आणि चार बेचाळीस.
हं. हो हो.
ओके, म्हणजे चारशे वीस किलो तांदूळ निघायचा.
हां. <chuckles> तांदूळ निघायचं.
असं किती असायचं तुमचा एका मणा? आणि सात मण असायचा,
अ, हो, एका मणाला सात पायली.
सात पायली म्हणजे एका मणाला तुमची चारशे वीस किलो हे व्हायचा तांदूळ.
हां, सात त्रिक एकवीस. हो हो हो.
असं किती मण व्हायचं तुमचं?
हां. आमचं ह्या चार खंडी म्हटल्यानंतर ऐंशी मन.
हम्म. अरे बापरे, चारशे वीस गुणिले ऐंशी आणि तांदळाचा रेट चालू आहे आता पन्नास रुपये किलो.
हां. होय.
हा हिशोब तुम्हीच करा.
<chuckles> हं.
एक कष्टकरी वर्षभर त्या पावसाची वाट बघतो, ती वाट बघितल्यावरती बिचारा पेरा करतो आणि त्याच्यावरती एक अंदाज असतो की ह्याच्यात माझ्या मुलीचं लग्न होईल, मुलाचं शिक्षणाला पैसे पाठवून दे, आणि ते पूर्ण उद्ध्वस्त आहे.
हं. <chuckles> हो. पूर्ण उद्ध्वस्त.
आणि भाऊंकडे बघा, भाऊंचा चेहरा कसा दिसतोय, <clears throat> बरोबर?
<chuckles> होय.
मग आता काय ह्याच्यातून कसं तुम्ही ठरवलंय उभं राहायचं पुन्हा?
पुन्हा उभं राहायचं म्हणजे काय, ते आता यंदा ते झालीच नुकसानच झालेली आहे.
हम्म.
पुढे आता काय उभं राहायचं की काय करायचं ते पुढे ठरवायचं.
बापरे.
<chuckles> नाही, बंद नाही करायचे.
नाही, पण तुम्ही शेती बंद करू नका. आम्ही आमच्या परीनं काय मदत वगैरे काय आम्ही तुमचं मागणं पोचवू शकतो कुठे आमच्या परीनं, जिथे जे काय माध्यम हाताशी आहे.
<chuckles> हो, शेती पण. हो, बरोबर. <chuckles>
कारण तुम्ही शेती नाही केली तर आम्हाला बाहेरून दोन हजार रुपये किलोचा तांदूळ घ्यायला लागेल.
बरोबर. बरोबर.
भविष्यात ही सिच्युएशन येऊ शकते.
आमचं तसं माझं तरी दोन खंडी भात अ, विक्री संघाला जा जायचं विक्री संघाला.
होय का? हां, म्हणजेच थोडक्यात सरकारच्या माध्यमातून जायचं.
हो हो.
संकेत, गावातली सिच्युएशन आपण नुसती पेपरला वाचतोय, प्रॅक्टिकली बघ, भात पडलाय तयार झालेला आणि त्याला पुन्हा रुजून कोंब आलेत. ओके, हा बघ. आता मामा तुम्हीच ती दाखवा लोंबी मगाशी.
हे बघा, ही लोक
त्या लोंबीला पूर्ण कोंब आलेत.
ही लोक पूर्ण
कोकणातल्या शेतकऱ्यांची लॉबी नाही आहे. लॉबी नसल्यामुळे त्यांच्या मागण्या कोणी मांडणारं कोणीच नाही आहे.
नाही.
फक्त एक विधानसभेत प्रश्न येईल की असं असं नुकसान झालं, आम्हाला भरपाई द्या. पण ही भयानक स्थिती आहे. आणि मामानं पुन्हा मगाशी आपण हिशोब केला, चारशे वीस किलो एका मणाला तांदूळ मिळतोय, असं त्यांचं सात मण. तर हे कॅल्क्युलेशन आपल्या आवाक्या पलीकडेच आहे. <clears throat>
जर गेलं तर आपण खायचं काय?
हां,
हा मोठा प्रश्न आहे. हं?
बरोबर.
हे पीक गेलं तर आपण खायचं काय? हं?
परत या ह्याच्यात तुमचे सगळे मुंबईचे नातेवाईक वगैरे सगळं असणार, म्हणजे ते तेवढं द्यावं लागतं आपल्याला, कारण आपल्या इथे कोकणात शेती सगळी, बाकीचे नातेवाईक बाहेर असले तरी एक जण शेती करत असतो आणि त्याच्यात पुन्हा वाटण्या ठरलेल्या असतात.
हो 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 हो.
ठीक आहे. <clears throat> सर्व संबंधित यंत्रणा आणि चिपळूणचे सजग लोकप्रतिनिधी, ज्यांचा शेतकऱ्यांशी जवळून संबंध येतो आणि राजकीय सर्व पक्षांचे पदाधिकारी किंवा कोण असतील त्यांना कळकळीची विनंती आहे. कोकणातल्या आपण नेहमी चर्चा ऐकतो की लातूरला एवढी हे झालं, तेवढं झालं, शेती हे झाली, त्यांना एकरी एवढं देणार. कोकणातला बिचारा शेतकरी कोणच मा कोण ह्याचेपर्यंत पोचलेलाच नाहीये.
नाही, कोणी पोच पोहोचलेलाच नाही.
कुजलेलं भात हातात घेऊन उभा आहे. ओके, तर माझी कळकळीची विनंती आहे पालकमंत्री, इथले आमदार सर्वांना की तुम्ही पोचा बांधापर्यंत. कोकणचा शेतकरी आत्महत्या करत नाही अशा पोस्टी फेसबुकवर टाकणं सोपं असतं, पण तो आतून त्याचं काय जळतंय हे त्याला माहीत नाही आहे.
आतून आत- आतून मेलेलाच आहे पूर्ण. हं.
एक वर्षभराच्या ह्याच्यावरती त्याचं सगळं मुलीचं लग्न, मुलाचं इंजिनिअरिंग आणि काबाड कष्ट करणारा शेतकरी आहे. त्याची कुजलेला हातात घेऊन काय करायचंय? तुमचं नाव काय? आता मामांशी आम्ही सहज गप्पा मारत बघायला आलो होतो, फुलपाखरं येतात ह्या सीझनला, पण फुलपाखरांच्या ऐवजी आम्हाला संपूर्ण इथे उद्ध्वस्त शेत असंच दिसतंय.
हां, होय.
तुमची तुमचं नाव काय?
माझं नाव संदीप सीताराम भोड.
हा
मी पण एक शेतकरी आहे इथला.
हा
पण अ, यंदा काय अ, अ, शेतीचा बरंच काही नुकसान झालेलं आहे.
हा हम्म.
शेती झाली, अ, तयार झाली पूर्ण आणि पावसाने सुरुवात केली.
हम्म हा
जर पावसानं आठ दिवस जरी आम्हाला अवधी दिला असता ना, तरी आम्ही पूर्ण शेती घेतली असती.
हा हा
पण पावसानं आम्हाला सवड दिली नाही या शेती घ्यायला.
हा हा
त्याच्यामुळे हा पूर्ण आता शेत सगळं पाण्याखाली गेलेला आहे.
हा हा
पूर्ण आता नुकसान झालेलं आहे. पूर्ण आता भात जो आहे तो त्याला मोड येऊन तो पूर्ण रुजलेला आहे.
हा हा
त्याच्यामुळं आम्हाला भेटणं कठीण आहे तो भात. पूर्ण पूर्ण एकदम म्हणजे नुकसान झालेलं आहे.
हे पैशात रूपांतर करायचं झालं तर तुमचं स्वतःचं वैयक्तिक किती झालंय नुकसान?
माझं आता जवळजवळ दीड ते दोन खंडीचं नुकसान आहे भात शेतीचं.
म्हणजे पैशामध्ये जर आपण हे केलं तर?
पैशामध्ये काही सरकार काही क्विंटल मागे काही पैसे देतो ते काय आम्हाला हा हा, बाजार रेटनुसार.
नाही नाही सरकारचे नाही, तुम्ही बाजार रेटनुसार जर हिशोब लावला तर किती?
अच्छा, तर आता काही मणाला साधारण अं, सातशे आठशे रुपये मणाला पकडा.
हा, मग तुमचे किती झाले एकंदर? एक दीड एक दीड लाखाच्या पुढे गेले?
हा, नाही. अ, हो, तेवढं गेला की नुकसान. तसं म्हणाल तर आम्हाला ते शेतीमध्ये सुरुवातीपासून काही परवडतच नाही.
परवडत नाही.
बरोबर ना? सगळं ट्रॅक्टर विकत, माणसं विकत, त्याच्यामुळे आम्हाला काही त्याच्यातून अ, काही परवडतच नाही.
हा हा आणि त्यातून हे घरातली जरा एक गरज भागत होती ती पण यंदा भागणार नाही, तो बाहेरून विकत घ्यायला लागणार.
हा, ते पण ते पण यंदा वाया गेले. म्हणजे आज यंदा सगळंच अ, यंदाचं वर्ष अ, तोट्यातच गेलंय पूर्ण.
मग आता मला सांगा, सेम सिच्युएशन अशी पुढच्या वर्षी राहिली तर ह्या तुमचा काय विचार आहे? शेती करायचा विचार आहे?
शेती करायलाच नको अशी आता आमच्या पुढे प्रश्न झालेला आहे. असा जर बारमाही पाऊस जर आला तर आम्हाला ही शेती भेटणारच नाही.
कोकणातला एक शेतकरी ह्या डिसिजनवर येऊ पाहतोय की हे असं राहिलं, मदत तर सोडून द्या, तर आम्ही शेती करायचंच बंद करतोय, कोकणात शेती होत नाही.
<laughs>
त्यातून कोण जे अजून पिढ्या कुठल्या तरी शेवटच्या शेती करतायत त्या आता ह्या डिसिजनवर येत आहेत की आम्ही शेती करत नाही. कोकण आपण चौथीच्या भूगोलामध्ये वाचायचो, कोकणचे मुख्य अन्न भात आणि मासे. त्यातला भात डिस्ट्रॉय व्हायला लागलाय, मासे तर हल्ली दुर्मिळ झालेत, बरोबर. त्याच्यामुळे दोन्ही कोकणची वैशिष्ट्य नष्ट व्हायच्या मार्गावर आहेत. ठीक आहे, धन्यवाद. <coughs> चला आता पुन्हा येताना तिसरा शेतकरी आम्हाला सकाळचा कामावर जाताना दिसतोय.
नमस्कार.
मामा, तुमचं नाव काय?
सदाशिव भोवर.
सदाशिव भुवड. तुम्ही पण भुवडच, भावकीवाले, मगाशी जे गेले.
हो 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 हो.
तुमचं मामा शेतीचं कसं काय आहे?
शेती म्हणजे काय, ह्यात अशी पडलेली आहे, काय डुकरांनी पण मालिश केलेली आहे, त्यामुळं ती नुकसान झालेली आहे.
हां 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 डुकरं येऊन लोळून जातात, हे हे सगळं लोळून गेलेले आहे.
हो हो. आमच्या तिकडे, इकडं नाही, तिकडं हां, इकडं पावसान तिकडं वाशी फिरले त्यांच्या शेतीला, त्यामुळं.
हां हां इकडे पावसानं. हां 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 तुमची किती आहे शेती इथं?
कुठं?
शेती किती आहे तुमची?
इथं आमची दीड एकर आहे.
दीड एकर.
हां, तिकडं जवळजवळ बावीस गुंठ आहे.
ओके, सगळं यंदा नुकसानीतच.
नुकसान नुकसान आहे.
हां, तुमच्याकडे कोण आलं होतं आत्तापर्यंत? काय कोणच नाही आलंय.
नाही नाही, कोण नाही, कोण नाही, नाही नाही अजून तुम्ही ज पहिल्यांदा.
तुम्ही तुम्ही काय नोंदणी वगैरे केली होती कुठे, किंवा नोटीस आली ग्रामपंचायतीमध्ये?
नाही नाही, अजून नाही नाही, कुठं नाही, नाही नाही नाही. आता उद्या जायचं आहे आम्हाला ग्रामपंचायत. हो हो, बोलवलं.
जायचंय, बोलवलंय म्हणजे सरकारनं कारवाई सुरू केली आहे.
हो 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 हो, केलेलं आहे.
Okay okay.
उद्या आम्ही जाणार आहोत सात बारा धरून, आणि त्याच्यावर आम्ही हे करणार.
हां हां ठीक आहे. सरकारनं कोकणातली नोंदणी पंचनाम्याची चालू केली आहे, चांगली गोष्ट आहे, पॉझिटिव्ह साईन आहे आणि ते पूर्ण करावं.
हो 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 हो.
अच्छा, धन्यवाद.